प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 1 सप्टेंबरच्या महा एपिसोड भाग 1मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. रात्रीच्या वेळेला आदित्यला मुद्दाम आपल्या रूममध्ये झोपवून आता सावनी मोबाईलमध्ये काहीतरी पाहत असते. त्याच वेळेला इंद्रा मोठ्या मोठ्याने ओरडत सावनी सावने असं म्हणत तिच्या रूममध्ये येते. सावनी म्हणते, काय चाललंय, किती मोठ्याने कोकलत कोकलत तुम्ही इकडे येताय? आदित्य झोपला ना, एवढी साधी सोपी गोष्ट तुम्हाला समजत नाहीये का? यावरती इंद्रा म्हणते, काय ग चटक चांदणे, या सगळ्यामध्ये का नवीन नवीन गेम करतेयस? म्हणजे रोज तर आदित्य सईच्या रूममध्ये झोपतो ना, मग आज कशाला तुला त्याला आपल्या रूममध्ये आणायचा होता? काय काय गेम काय करतेस तू? यावरती आता इकडे सावनी म्हणते, हे बघा, मी या सगळ्यामध्ये काहीही गेम वगैरे केलेला नाहीये. तुम्हाला सांगू का, हे बघा, तो स्वतःहून माझ्या रूममध्ये झोपायला आलाय, त्यामुळे तुम्ही उगाच मला काहीतरी बोलू नका. यावरती इंद्रा चिडते आणि तुला काय वाटलं, मी मुक्त आहे का? तू काहीही बोलशील आणि मी काहीही ऐकून घेईन ते? ती गरीब गाय मुक्त आहे ना, तिच्यासमोर ही नाटकं तुझी चालतात, पण माझ्यासमोर ही तुझी नाटकं काही चालणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर अति केलंस ना तर तुला गेम करायला मला वेळ लागणार नाहीये. या घरातून पार तुला हकलून टाकेन ना तेव्हाच गप्प बसेन, मी काय मुक्ता नाहीये असं म्हणत आता मात्र इंद्राने सावनीला जबरदस्त धमकी दिलेली असते. सावनी म्हणते, मी काय केलंय आता? यावरती इंद्रा म्हणते, तुझ्या काय नाटकं चाललीत ती मला कळत नाही का? घर नावावरती करून घेतेस, हे करून घेतेस, तुला ना असे अद्दल घडवीन ना की नाव नाही सांगणार इंद्रा कोळी. माझं घर फोडण्याचा प्रयत्न केलास तर मात्र गाठ माझ्याशी आहे असं म्हणत इंद्रा तिला धमकी देते आणि तिकडून निघून जाते. त्यावरती आता मात्र सावनी विचार करते की माझा जोपर्यंत हुकमाचा एक्का माझ्याकडे आहे तोपर्यंत कोणीच माझं काही वाकडं करू शकत नाही असं म्हणत ती आता आदित्यच्या डोक्यावरून हात फिरवत उद्या घर आपल्या नावावरती होणार या गोष्टीसाठी मनातल्या मनात खूपच खुश होत असते. तोपर्यंत इकडे आता पार्टीमध्ये मिहीरला जळवण्यासाठी किंवा मिहीरला खरं वाटावं यासाठी मिहिका आता हर्षसोबत प्रेमाचं नाटक करत असते, गोड काय बोलत असते आणि त्याच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करते. तो पण तिच्याशी केस काय तिच्या हाताने मागे करतो, तिला जवळ काय खेचत असतो, हे सगळं मिहीर पाहत असतो आणि मिहीरला या सगळ्यामध्ये आता मात्र खूप त्रास होतो आणि त्यासाठी तो दारूवरती दारू, दारूवरती दारू पीत असतो, पीत असतो. मिहिकाला हे पाहवत नसतं, पण आता आपण जर का नाटक थांबवलं तर आपलं आणि हर्षचं नातं हे खोटं आहे हे जर का याच्या समोर आलं तर मात्र खूप मोठा गोंधळ होईल, म्हणून ती तिचं नाटक कंटिन्यू करत असते. आणि तेच पाहून सुद्धा मिहीर अधिकच त्रासलेला असतो, तो पीत असतो. मग एका पॉइंटला मिहीरचं पिणं इतकं वाढतं की मिहिकाला त्याची अवस्था बघवत नाही. ताबडतोब मिहिका त्याच्याजवळ येते आणि काय चाललंय मिहीर तुझं? मिहीर म्हणतो, तू निघून जा इथून. यावरती मिहिका म्हणते, बास कर, जास्तीत जास्त तू दारू पिऊन झालेला आहे, आता हे सगळं बंद कर बरं असं म्हटल्यावरती आता मात्र मिहीर म्हणतो, तू जा इकडून. मिहिका त्याच्या हातामधून ग्लास काढून घेण्याचा प्रयत्न करत असते, पण मिहीर काही तिला ताकास तूर लावून देत नसतो आणि त्याच वेळेला तिकडे मुक्ता येते. मुक्ता हे सगळं पाहते आणि मिहीरची होणारी अवस्था मुक्ताला बघवत नसते आणि त्यामुळे मुक्ता म्हणते, मिहीर काय चाललंय तुला, त्रास होईल ना तुला? आणि या गडबडीमध्ये मिहीरच्या हाताला जबरदस्त जखम झालेली असते आणि त्याच वेळेला जानकी त्याला सांगत असते की मिहीर हे काय झालंय, तुझ्या हाताला जखम झालेली आहे. यावरती मिहीर म्हणतो, वहिनी अगं हाताला झालेली जखम किंवा शरीराला झालेली जखम ही कशीही भरून निघेल, पण मनावरती झालेली जखम ही मात्र भरून निघणार नाहीये. अशा जखमा मनावरती होतात ना त्यावेळेला मनाच्या जखमा कधीच भरून निघत नाही. वहिनी मला माझ्या हातावरती माझ्या हालवरती सोडून दे असं म्हणत तो आता मुक्ताला तिकडून जायला सांगत असतो. पण तोपर्यंत इकडे आता देशपांडे खूप मोठी अनाउन्समेंट करतात. देशपांडे सांगतात की यावेळेचं माझ्या कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट हे ना सागर कोळी यांच्याकडे जातं असं म्हणत आता मात्र इतके सगळेजण कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी आलेले असले तरी कॉन्ट्रॅक्ट सागरला मिळाल्यामुळे इकडे जळफळाट होत असतो तो म्हणजे हर्षवर्धन अधिकारीचा. म्हणजे आपण तर व्यवस्थितपणे टेंडर भरलं होतं, मग याला कसं काय कॉन्ट्रॅक्ट मिळालं? त्याला काही कळतच नसतं की या सगळ्यामध्ये हे कॉन्ट्रॅक्ट त्याने मिळवलं तरी कसं. पण याच्यामध्ये गुपित दडलेलं असतं ते म्हणजे आता इकडे केलेला मिहिकाने बदल. इकडे आता मोठ्या सगळ्यांच्या समोर सागरला खूप कौतुकाने टाळ्या वाजवून सगळेजण सागरचं कौतुक करतात. मुक्ता हे ऐकते, इकडे मिहिकाला सुद्धा आनंद होतो, ती सुद्धा टाळ्या वाजवायला लागते. आता इकडे चिडलेला हर्ष तिच्याकडे रागारागाने पाहायला लागतो आणि या सगळ्यामध्ये हिनेच काहीतरी केलंय का असा त्याला साधारण डाऊट सुद्धा येतो. तोपर्यंत मुक्ता सुद्धा हे ऐकते आणि मग ती सागरकडे येते, सागरला मिठी मारते आणि कॉंग्रॅच्युलेशन्स असं सगळ्यांच्या समोर म्हणते. सागर सुद्धा मुक्ताकडे एकटक पाहत असतो. सावनीला हे सगळं खूप आता इकडे मिहिकाला हे सगळं खूप आवडत असतं आणि मिहिका टाळ्या वाजवत असते. सागर म्हणत असतो, हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे झालेलं आहे. मिहिका फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि तिने जे काही केलेलं आहे सागरला कॉन्ट्रॅक्ट मिळण्यासाठी ते तिला सगळं आठवतं. तिने मुद्दामच आता सागरला कॉन्ट्रॅक्ट मिळावं यासाठी हर्षवर्धनने जे टेंडर भरलेलं असतं किंवा जी फाईल तयार केलेली असते या कॉन्ट्रॅक्टसाठीची, ती फाईल आता मिहिकाने आपल्या ताब्यामध्ये घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला हवे तसे फेरबदल करत अद्दल घडवण्यासाठी आता मात्र जबरदस्त प्लॅन केलेला असतो आणि जे हर्षला माहिती नसतं. मिहिका फ्लॅशबॅकमध्ये जात विचार करत असते, काहीही झालं तरी हर्ष तू जो माझ्या घरच्यांना त्रास दिलायस ना त्याचा बदला मी घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही असं म्हणत ती स्वतःशीच खूप खुश झालेली असते, कारण तिच्याच एका गोष्टीमुळे सागरला हे कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं असतं. मग सागर आता या सगळ्यामध्ये स्पीच द्यायला लागतो आणि सागर सांगायला लागतो, खरं तर हार्डवर्क केल्याशिवाय कोणतीही गोष्ट मिळत नाही. मी माझ्या परीने खूप प्रयत्न केले, पण कधी कधी कसं असतं ना, तुमच्या प्रयत्नांना यश येण्यासाठी तुम्हाला नशिबाची साथ लागते आणि माझा लक्की चार्म माझ्याजवळ आहे, ती म्हणजे माझी बायको. माझ्या बायको माझ्यासोबत असल्यामुळे माझ्यासोबत कोणतीही गोष्ट चुकीची घडत नाही. प्रत्येक वेळेला माझी बायको मला पॉझिटिव्ह एनर्जी देत असते आणि माझ्या बायकोमुळेच मला हे कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. माझ्या बायकोचा लक्की चार्म माझ्यासोबत आहे आणि म्हणून आणि म्हणून मी दिवसेंदिवस यशस्वी होत चाललेलो आहे. असं म्हणत तो कोणतंही आपल्याकडे क्रेडिट न घेता सगळं क्रेडिट मुक्ताला देत सागरने मुक्ताचं कौतुक केलेलं असतं. मिहिकाला खूप आनंद वाटत असतो. मिहिका टाळ्यांवरती टाळ्या वाजवत असते आणि इकडे सागर सांगत असतो, हे यश मी माझ्या बायकोच्या नावे करतो. सगळ्यांना जरी आनंद होत असला तरी हर्षला मात्र आता खूपच वाईट वाटत असतं. हर्षचा नुसता जळफळाट जळफळाट होत असतो. सागर मुक्ताला आपल्या जवळ घेतो. इकडे तोपर्यंत मिहीरची अवस्था खूप बिकट असते. मिहीरने दारू प्यायला असलं त्याला सागरच्या जिंकण्याचा आनंद असतो, पण त्याचसोबत मिहिका ही हर्षसोबत जवळीक करत असते, या गोष्टीचं त्याला वाईट सुद्धा वाटत असतं. आता मात्र मिहिकाला ही अवस्था बघवत नसते आणि आता ती बाहेर येते. बाहेर आल्यावरती हर्ष तिच्या मागे येतो आणि काय आहे हे सगळं, हे सगळं तू केलंस का? यावरती मिहिका म्हणते, मग माझ्या घरच्यांना दुःखी ठेवून, मला दुःखी ठेवून, या सगळ्या ट्रॅपमध्ये अडकवून तुला काय वाटलं, तू सुखी राहू शकशील का? अजिबात नाही. तुझं आयुष्य नरक बनवल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. किती काही झालं ना तरी सुद्धा तुझ्या आयुष्यामध्ये आनंद येणारच नाही याची मी काळजी घेणार आहे, कारण माझ्या आयुष्याला नरक बनवण्यामध्ये तुझा तुझा खूप मोलाचा हात आहे ना, त्यामुळे या सगळ्यामध्ये मी सुद्धा तुझं आयुष्य असं नरक करून टाकेन ना, असं म्हणत मिहिका आता इकडे हर्षला धमकी देत असते. त्याच वेळेला मिहिकाचा पाठलाग करत आलेली मुक्ता हे सगळं पाहते. मुक्ता पाहत असते की आत्ता तर ही मिहिका खूपच गोड बोलत होती आणि आत्ता इकडे येऊन याच्यासोबत भांडत आहे. नक्की या दोघांचं काय बोलणं चाललंय हे जाणून घेण्यासाठी आता मुक्ता समोर येते. मुक्ता समोर येते आणि या दोघांचं बोलणं टक लावून ऐकायला लागते. मिहिका सांगत असते, कसं आहे ना, जसे आपण कर्म करू ना त्याचप्रमाणे आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. तू जे केलंस ना ते कुठच्याही पद्धतीने तुझ्याकडे उलट येणार म्हणजे येणारच. या सगळ्यामध्ये तुला अद्दल घडणार म्हणजे घडणारच, असं म्हणत मिहिका हर्षला चांगलंच सुनावत असते. पण मुक्ताला जबरदस्त संशय येतो आणि ती विचार करते की या सगळ्यामध्ये ही मिहिका आत्ता तर हर्षवर्धन सोबत आतमध्ये गोड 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 बोलत होती, त्याच्या अगदी जवळ होती, तो पण हिच्याशी अगदी जवळीक करत होता, केसातला हात काय फिरवत होता, तिला जवळ काय घेत होता आणि त्याचाच मिहीरला त्रास झाला. पण आत्ता ही मिहिका इकडे आलेली आहे आणि इकडे येऊन ती आता त्याच्यासोबत इतकं रूडली वागत आहे. नक्की काय आहे हिच्या मनामध्ये, हिच्या मनात काय चाललंय या गोष्टीचा मुक्ताला अजिबातच अंदाज येत नसतो आणि त्यामुळे मुक्ता या गोष्टीचा विचार करत असते. पण तेवढ्यात तेवढ्यात आता मिहिकाची नजर मुक्ताकडे जाते आणि तिला कळतं, अरे बापरे, इथे तर ताई आलेली आहे. तिने जर का अशा पद्धतीने आपल्याला पाहिलं तर नक्कीच तिला संशय येईल की या सगळ्यामध्ये मी हे सगळं खोटं करते आहे. मग ती आता हर्षला मिठी मारते. हर्षला सुद्धा कळत नाही की अचानकपणे इतकी रागवलेली मिहिका आपल्या मिठीत कशी आली आणि मिहिका नाटक करत बोलायला लागते, अरे हर्ष, म्हणजे कसं आहे ना, तुला मला इतका महागडा मोबाईल द्यायचा नव्हता तर तसं सांगायचं होतं. मी नसता मागितला इतका महागडा मोबाईल, पण त्यासाठी आपल्याला भांडायची काय गरज आहे, असं म्हणत ती विषय बदलण्याचा प्रयत्न करते. हर्षला कळत नाही की अचानकपणे हिला झालंय तरी काय, कुठला मोबाईल, काय विषय. तोपर्यंत तो आता मुक्ताकडे बघतो आणि त्याला पण कळतं की मुक्ता इकडे आहे म्हणून हिचं नाटक चालू आहे. मग तो सुद्धा नाटक सुरू करतो आणि तो म्हणतो, मिहिका अगं मोबाईलच काय, तू ज्या गोष्टीवरती हात ठेवशील ना ती प्रत्येक गोष्ट तुझी होईल, ही मी तुला गॅरंटी देतो. ही प्रत्येक गोष्ट तुझ्यापर्यंत पोहोचवण्याची मी तुला गॅरंटी देतो, असं म्हणत आता मात्र ते दोघं जण नाटक करत असतात. पण मुक्ताला हे काही नाटक आहे माहीत नसतं, त्यामुळे तिला खूपच वाईट वाटतं. तितक्यात तिथे सागर येतो. सागर सुद्धा हे सगळं दृश्य बघतो आणि तुम्ही स्वतःला का त्रास करून घेता या सगळ्यामध्ये, म्हणजे या लोकांना कसली लाज लज्जा नाहीये, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. मला ना या लोकांच्या पेक्षा तुमचं वाईट वाटतंय. बघा या सगळ्यामध्ये मला कधी कधी वाटतं की ही लोक इतकं वाईट वागतायत ना की पूर्वीचा एकदाचा सागर कोळी बनावं आणि यांना धडा शिकवावा, असं म्हणत आता मात्र सागर चिडलेला असतो आणि मुक्ताला होणाऱ्या त्रासामुळे आपण पुन्हा एकदा जुना सागर कोळी बनवून जबरदस्त यांना धक्का द्यावा असं त्याला वाटत असतं. पण मुक्ता त्याला थांबवते आणि मुक्ता त्याला म्हणते, नको, मला हे सगळं नको आहे. यावरती सागर म्हणतो, मग मात्र तुम्ही आता या सगळ्यामध्ये शांत बसा, स्वतःला त्रास करून घेऊ नका. इकडे तोपर्यंत हर्ष आणि आता सावनी घरी जायला निघतात. त्याच वेळेला इकडे मुक्ता आणि सागर सुद्धा घरी येतात. ज्या वेळेला मुक्ता आणि सागर घरी येतात, इंद्रा आणि स्वाती तिकडे बसलेले असतात, दोघांची वाटच पाहत असतात. आणि आता मुक्ता सागर घरी आल्यावरती इकडे इंद्रा म्हणते, बरं झालं तुम्ही आला, तुमचीच वाट बघत होते. यावरती सागर म्हणतो, काय ग मम्मी, काय झालं? यावरती इंद्रा सांगते, माहितीये का, 101 वाली आली होती आणि 101 वाली म्हटली की मुक्ताची मंगळागौर करायची आहे. म्हणजे आपल्यात काही मंगळागौर करत नाहीत, पण या लोकांच्यात मंगळागौर करतात ना, त्यामुळे इंद्रा कोळीच्या सुनेची धूमधडाक्यात मंगळागौर साजरी करायची आहे. आम्ही उद्या सगळे धमाल करणार बरं का सागऱ्या, असं म्हणत आता सागरला ती मंगळागौरीचं सांगते. यावरती सागर म्हणतो, काय सिरियसली? मग एक काम करूया का, मी पण या मंगळागौरीमध्ये सामील होऊ का? मला पण या सगळ्यामध्ये पाहायचं आहे की तुम्ही सगळेजण कशी मंगळागौर खेळताय, कसं हे करताय, हे सगळं मला पाहायचं आहे. यावरती मग मात्र इंद्रा इकडे म्हणते, अच्छा म्हणजे तुला आता मंगळागौर खेळायची आहे. अरे हा बायकांचा सण असतो आणि बायकांचा सण तुला खेळायचा आहे का? बरोबर आहे. तुला बायको तुझी कशी दिसते, काय करते हे सगळं पाहायचं असेल ना तर एक काम कर, नुसता बायकांचा सण साजरा करून काही तुला चालणार नाहीये. तुला या सगळ्यामध्ये बायकांच्या सणासाठी नऊवारी साडी नेसायला लागेल. नऊवारी साडी नेसून आता मात्र सूप हातात घेऊन नाचायला लागेल. काय जमेल ना? यावरती सागर म्हणतो, मम्मी असं काय करतेस, मला फक्त गेम बघायचा होता म्हणूनच मी म्हटले. यावरती इंद्रा म्हणते, नाही हं, म्हणजे कसं आहे ना, मंगळागौर हा सण बायकांना खूप चांगल्या कामासाठी करतात. आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य लाभावं, या सगळ्यामध्ये आपल्या कुटुंबावरती आलेलं संकट निघून जावं यासाठी त्यानं दिवसभर उपवास करतात. स्वाती म्हणते, मम्मी हे सगळं तुला कसं काय माहिती? म्हणजे आपल्याकडे तर मंगळागौर साजरीच होत नाही, मग या सगळ्यामध्ये तुला हा अनुभव कसा? यावरती आता इकडे इंद्रा सांगते, हे बघ, आपल्याकडे जरी मंगळागौर साजरी करत नसले तर मी पुष्पाच्या घरी गेले होते ना, माझी मैत्रीण आहे ती पुष्पा, तिच्याकडे ज्या वेळेला गेले होते त्यावेळेला मी पाहिलं ना मंगळागौर कशी साजरी करतात ते. आणि या सगळ्यामध्ये आपल्या कुटुंबाला उदंड आयुष्य, आपल्या कुटुंबावर संकट जावं, नवरा सुखरूप राहावा, त्याची भरभराट व्हावी, या सगळ्यासाठी बायका हे व्रत करतात. तुला माहिती आहे का स्वाती? स्वाती म्हणते, अच्छा. यावरती सागर आता मनातल्या मनात तोंडातल्या तोंडात पुटपुटायला लागतो, अच्छा म्हणजे नवऱ्यासाठी बायका जर का इतकं काही करू शकत असेल तर नवऱ्याने बायकोसाठी काय केलं तर बिघडलं कुठे? यावरती इंद्रा म्हणते, काय रे सागऱ्या, तोंडातल्या तोंडात पुटपुटायची काय गरज आहे, काय बोलायचं ते सरळ सरळ बोल की. असं म्हणत ती आता सागरवरती चिडते आणि त्याला स्पष्टपणे बोलायला सांगते. सागर म्हणतो, काही नाही. यावरती इंद्रा म्हणते, मग तोंड बंद ठेव, तोंडातल्या तोंडात पुटपुटणं तुझं पहिलं बंद कर. आणि ती निघून जाते. आता इकडे दुसऱ्या दिवशी मंगळागौरीची सगळी जय्यत तयारी सुरू असते. आता माधवीने छानपैकी मंगळागौरीसाठी सुंदरपैकी रांगोळी काढायला घेतलेली असते. दारामध्ये मंगळागौरीची पावलं, मंगळागौरीची सात चिन्ह, या सगळ्यांची सागर संगीत आता मात्र माधवी रांगोळी काढत असते. सुंदर नऊवारी साडी नेसून माधवी खूप छान दिसत असते. आता मंगळागौरीच्या दिवशी सगळ्यांनी नऊवारी साड्या नेसायच्या आणि सगळ्यांनी छानपैकी उरकून आता तिकडे यायचं असं ठरलेलं असतं. मग आता मुक्ता सुद्धा छानपैकी नऊवारी साडी नेसायला घेते. मुक्ता नऊवारी साडी नेसते, त्याच्यावरती मराठमोळा सगळा साज घालत असते आणि सुंदरपैकी ज्या वेळेला मुक्ता तयार होत असते, सागर सुद्धा मुक्ताला पाहण्यासाठी तिकडे येतो आणि पाहतो तर काय, मुक्ता इतकी नखशिखांत सुंदर दिसत असते की सागर त्याचा आता मात्र तोलच सावरू शकत नाही. तो मुक्ताकडे एकटक पाहायलाच लागतो आणि त्यावरती मुक्ता म्हणते, बरं झालं सागर तुम्ही आलात, कसं दिसते मी सांगा बरं, काही कमी काही जास्त असं काही असेल तर तुम्ही मला सांगा, तसं मी आवरेन. मात्र सागर एकटक मुक्ताकडे पाहत बसतो. मुक्ता म्हणते, काय झालं, काहीतरी बोला की. यावरती सागर म्हणतो, बरं झालं मी इकडे आलो, अहो किती सुंदर दिसताय आणि तुम्ही बायका ते सुंदर दिसल्यावरती काय करता बरं, असं म्हणत सागर आता मुक्ताचा हात धरतो आणि तिला आपल्याकडे खेचतो. तिच्याच आता डोळ्यामधलं काजळ काढतो आणि तिच्याच गालाला लावत तो म्हणतो, कुणा कुणाची नजर लागायला नको माझ्या इतक्या सुंदर बायकोला, असं म्हणत तो आता मुक्ताच्या कानाच्या मागे टीट लावत असतो. मुक्ता म्हणते, अरे बाप रे, म्हणजे हे कुणी पाहिलं तर, म्हणजे कसं आहे, इतक्या मोठ्या कंपनीचे CEO आणि हे CEO बायकोचं असं कौतुक करतायत, हे जर का कोणी ऐकलं ना तर मात्र सगळ्यांना खूप आश्चर्य वाटेल आणि तुमचं ना खूपच आता मात्र इकडे सगळेजण हसू उडवतील बरं का. त्यामुळे CEO तुम्ही आता इथून बाहेर व्हा आणि आता मला तयारी होऊ दे. यावरती सागर म्हणतो, कसं आहे ना, मी कितीही मोठ्या कंपनीचा CEO असलो तरी मी घरामध्ये काय करतो याच्याशी मी CEO असण्याचा काही संबंध नाहीये, कळतंय का? घरामध्ये मी एक नवरा आहे, माझ्या बायकोचा आदर्श नवरा, तिचं कौतुक करणारा नवरा, आणि त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये मात्र आता मला काही सांगू शकत नाही की मी काय करायचं मी काय करायचं नाही ते. मी माझ्या बायकोचं कौतुक करणार, मंगळागौरीचे कार्यक्रम सगळे सागर संगीत पाहणार आणि यासाठी मला कुणी कुणी अडवू शकत नाही, असं म्हणत सागर या सगळ्यामध्ये आता मुक्ताचं काही ऐकायला तयार नसतो. मुक्ता म्हणते, चला चला मला खेळ खेळायचे आहेत, त्यासाठी तयारी करायला पाहिजे, असं म्हणत आता मात्र ती सागरला बाजूला करत असते. पण सागर मात्र मुक्ताला सांगतो, कसली घाई, तुम्हाला नवरा सोडून बाकी सगळ्यांसाठी बरोबर वेळ असतो, म्हणजे नवरा पुढ्यात असला की तुम्हाला या सगळ्यामध्ये कामं सुचतात, पण बाकी सगळ्यांसाठी भरपूर वेळ काढता बरं का तुम्ही. मुक्ता म्हणते, सागर आता बास झालं हा, तुमचं अति होतंय, मला जाऊ दे. यावरती सागर काही मुक्ताला सोडायला तयार नसतो, तो मुक्ताला आपल्या जवळ घेतो आणि I love you असं म्हणायला लागतो. मुक्ता चक्क लाजते आणि आता सागर तिच्याकडून रिप्लायची वाट पाहत असतो. तर मुक्ताला तो म्हणतो, माझ्या प्रश्नाचं उत्तर तरी द्या. तर मात्र मुक्ता लाजून त्याच्याकडे पाहते आणि I love you असं सागरला म्हणते आणि तिकडून पळून जाते. तोपर्यंत इकडे आता छानपैकी नऊवारी नेसून सई सुद्धा सुंदर तयार झालेली असते आणि सई आदित्यला सांगत असते, मी एकवीरा आईला आणि आता स्वामी बाप्पांना, त्याचप्रमाणे गणपती मामाला या सगळ्यांना सांगितलेलं आहे की आजच्या मंगळागौरीला तू माझ्या मुक्ताईला जिंकव, मी सगळ्यांकडे प्रार्थना केले. यावरती आदित्य म्हणतो, मी नाही कसली प्रार्थना केलेली आहे आणि काय ग सारखं तुझं मुक्ताई मुक्ताई. त्यावरती आता मात्र सई सांगते, हो कारण ना माझीच मुक्ताई या सगळ्यामध्ये जिंकणार आहे याची मला खात्री आहे. त्यावरती आदित्य चिडतो आणि एक गोष्ट लक्षात ठेव, सारखं सारखं मुक्ताई करणं बंद कर. तोपर्यंत इंद्रा येते आणि काय चाललंय, बरोबर आहे सईचं, हे सगळे खेळ आहे ना मुक्ताच जिंकणार. तितक्यात तिथे सावनी येते आणि बरोबर आहे आधी, अरे मुक्ताच जिंकणार, कारण कसं आहे ना तोडीस तोड कोणीतरी कॉम्पिटिशनला असल्याशिवाय गेम काही जिंकता येतो का? या सगळ्यामध्ये तोडीस तोड कोणी नाहीये, त्यामुळे मुक्ताच गेम जिंकणार आहे, कोण दुसरं गेम जिंकण्यासाठी, असं म्हणत मात्र आता इकडे मुद्दामच सावनी हे बोलायला लागते. मग आदित्य म्हणतो, मम्मा तू सुद्धा हे गेम खेळ ना. यावर सावनी म्हणते, नाही मला हे सगळे गेम बिम काही जमत नाही. त्या नऊवाऱ्या नेसायच्या, दिवसभर घामामध्ये भिजून राहायचं आणि या सगळ्यामध्ये असले गेम खेळायचे. तुला काय वाटतं मी खरंच असे गेम खेळीन? नाही हं, हे असले गेम खेळणं मला काही जमत नाही, त्यामुळे तू मला कसली जबरदस्ती करू नको. यावरती इंद्रा म्हणते, बरोबर आहे, अरे तुझ्या मम्माला हे असले गेम खेळायला जमत नाही, पण सावने अगं तुझा मुलगा इतका प्रेमाने सांगतो आहे की मम्मा गेम खेळ गेम खेळ, तर तुला पोरासाठी सुद्धा गेम खेळायला होत नाहीये. खेळ का गेम? का घाबरलीस? यावरती सावनी म्हणते, मी कशाला आणि कुणाला घाबरेन? मी कुणाला घाबरत नाही. इंद्रा म्हणते, हो ना, जर तू कुणाला घाबरत नाहीस तर या सगळ्यामध्ये गेम खेळायला तुला काय प्रॉब्लेम आहे? हरण्याची भीती वाटते का? यावरती आधी म्हणायला लागतो, मम्मा प्लीज प्लीज मम्मा गेम खेळशील का? यावरती आता इंद्रा म्हणते, बघ बघ तुझं पोरग तुला गेम खेळायला सांगते आणि त्याच्यामध्ये तुला गेम खेळायला पण होत नाहीये. सावनी म्हणते, तुम्ही गप्पा बसा, आग लावण्याचं काम करू नका. यावरती आता आदित्य म्हणतो, मम्मा प्लीज प्लीज खेळ ना, मला असं वाटते की तू सगळे गेम खेळावे आणि तूच हे गेम जिंकावे, त्यासाठी तू खेळशील का? असं म्हणत तो आता मात्र सावनीला गळ घालायला लागतो. आता फायनली सावनी हे सगळे गेम खेळण्यासाठी तयार होते आणि आता पुढील महा एपिसोड भाग 2 मध्ये मुक्ताने सावनीची कशा पद्धतीने जिरवलेली आहे आणि मुक्ताने सावनीला कसा धडा शिकवलाय, त्याचप्रमाणे सागरने आता पॉवर ऑफ अटर्नीचे किंवा आदित्यच्या नावावरती पेपर करताना काय केलेलं आहे हे सगळं महा एपिसोड 2 मध्ये पाहायला मिळणार आहे आणि सावनी तोंडावरती कशी आपटली हे सुद्धा पाहायला मिळणार आहे. महा एपिसोड भाग 2 नक्की पहा.